आत्ताची मोठी ब्रेकिंग मालेगावमधून. मालेगाव तालुक्यातील चिखलओहोळ येथे योगेश हांडे यांच्या प्लास्टिक कारखान्याला भीषण आग, तर या आगीमध्ये लाखोचे नुकसान. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनास्थळी बंब दाखल झाला असून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. यामध्ये अंदाजे 40 ते 45 लाखाचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. तर गिट्टी मशीनचं प्लास्टिक रॉड मटेरियल असा एकूण 40 ते 45 लाख रुपयाचा माल जळून खाक झाला आहे. यावेळी अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. यामध्ये पूर्णपणे सर्व मटेरियल हे जळून खाक झाले आहे. या आगीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी न झाल्याचे सांगण्यात आले. यावेळी मात्र हिंदू मुस्लिम एकता दिसून आली. सर्वांनी तसेच चिखलओहोळ गावातील तरुणांनीही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. यावेळी आमच्या S9 TV प्रतिनिधी गणेश शिंदे यांनी घेतलेला हा आढावा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.